आज आपण अगदी साधी सोपी घरगुती पद्धतीची खमंग पुरणपोळी थाळी बनवायची आहे, ज्यामध्ये शेंग बटाटा रस्सा भाजी आहे, कटाची आमटी, मटार पुलाव आहे आणि सोबतच चमचमीत आणि क्रिस्पी असं भेंडी फ्राय आहे. रेसिपी सुरू करूया. पुरणासाठी दोन कप चणा डाळ रात्रभर भिजत ठेवली. सकाळी कुकरमध्ये याच्या तीन शिट्ट्या करायच्या. पुरणाची खूप साधी आणि सोपी पद्धत आहे. पिठामध्ये गव्हाच्या पिठामध्ये चवीपुरतं मीठ, हळद घालायची, मिक्स करायचं आहे. लागेल तसं पाणी घालायचं आहे आणि नेहमीच्या चपातीच्या पिठापेक्षा आपण थोडंसं सैलसर असं हे पीठ मळून ठेवणार आहोत. तर सुरुवातीला पीठ भिजवलं की तेल लावायचं आणि पाच मिनिट मळून ठेवायचं. खूप जास्त मळत बसायचं नाही, कारण जरी पीठ सैल मळलं तरी ते कडक असतं. आता हे पीठ मुरत ठेवूया आणि तोपर्यंत वाटाणा राईस करूया. तर तूप गरम करायचं आहे दोन चमचे, त्यात एक चमचा जिरं चांगलं भाजलं की दोन तीन लवंगा घालायच्या आहेत आणि नंतर एक वाटी ओला मटार घालायचा. मटार तुपामध्ये छान परतला की दोन वाट्या तांदूळ घालायचा आहे आणि तुपामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. तांदूळ आणि मटार तुपामध्ये चांगले भाजले की दोन वाट्या तांदळाला चार वाटी गरम पाणी घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. झाकण लावून मस्त सुटसुटीत असा हा मटार राईस तयार करून घ्यायचा आहे. तर राईस आपला तयार झालेला आहे. आता आपण पुढची तयारी करूया. तर आता आपल्याला बनवायची आहे शेंग बटाट्याची रस्सा भाजी. रस्सा भाजी बनवायची आहे म्हणून थोडंसं वाटण लागणार. तर चार पाच लसूण, अर्धा कांदा छान परतवून घ्यायचा. दोन तीन काळी मिरी, दोन लवंग चांगले भाजले की अर्धी वाटी ओलं खोबरं सोनेरी रंगावर भाजायचं, थंड करायचं आणि वाटून घ्यायचं आहे. फोडणीमध्ये कांदा मऊसूद झाला की यामध्ये घालायचा आहे लाल मालवणी मसाला आणि मसालासुद्धा तेलावर छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे. थोडीशी हळद घालायची, स्लो टू मीडियम गॅस करून मसाला भाजला की शेंगा आणि बटाटा चवीपुरतं मीठ घालायचं, छान मसाल्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. थोडंसं दोन तीन चमचे गरम पाणी घालायचं म्हणजे भाजी तळाला लागली जाणार नाही आणि ही भाजी आपल्याला आता वाफेवर शिजवायची आहे. तर शेंग बटाट्याची भाजी आता चांगली शिजलेली आहे, शेंगा पण शिजलेल्या आहेत, बटाटा पण शिजला की मग यामध्ये वाटलेलं खोबरं घालायचं आहे. तरीसुद्धा लगेच पाणी घालायचं नाही, छान मिक्स करायचं. पुन्हा झाकण लावून दोन ते तीन मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. दोन तीन मिनिट वाफ काढून झाल्यानंतर शेंग बटाट्याची भाजी रस्सा चांगला तयार होण्यासाठी आपल्याला इथे थोडंसं गरम पाणी घालून पातळ करूया आणि छान उकळी आली की आपली शेंग बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता कुरकुरीत भेंडी फ्राय करण्यासाठी भेंडी अशी लांबट कापून घ्यायची आहे. त्यानंतर तेलामध्ये थोडी थोडी भेंडी फ्राय करून घ्यायची आहे. भेंडी फ्राय करताना ती कुरकुरीत झाली पाहिजे, त्यामुळे गॅस थोडासा फास्ट ठेवायचा आहे आणि कुरकुरीत अशी भेंडी फ्राय करून घ्यायची आहे.
तर इथे तुम्ही बघू शकाल तर भेंडी मस्त कुरकुरीत झालेली आहे. आता जे उरलेलं तेल आहे त्याच तेलामध्ये थोडासा ठेचलेला लसूण आणि हिरवी मिरची घालायची. चांगली दोन तीन मिनिट परतल्यानंतर आपण जी भेंडी फ्राय करून घेतलेली आहे त्यात चवीपुरतं मीठ घालायचं आणि थोडासा ट्विस्ट आणि चव येण्यासाठी मॅगी मसाल्याचं एक पॅकेट घालायचं आहे आणि फक्त टॉस करून घ्यायचे आहेत. आता याला थोडीशी चव अजून यावी म्हणून एक चमचा मी शेंगदाण्याचा कूट घालते आणि मस्त अशी चटपटीत क्रिस्पी अशी भेंडी आपली फ्राय करून झालेली आहेत. आता आपण पुरणाची तयारी करूया. त्यासाठी कुकरमधून चणा डाळ काढून घेतलेली आहे. डाळ मस्त शिजलेली आहे. आता यातलं डाळीचं पाणी आपल्याला वेगळं करायचं म्हणून चाळण ठेवायची आहे आणि त्यावर ही डाळ सगळी ओतून यातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तयार स्टॉक म्हणजे डाळीचं जे पाणी निघालेलं आहे त्याचा आपण कटाच्या आमटीसाठी वापर करणार आहोत. तर डाळ एका कढईमध्ये काढून घ्यायची. आता दोन कप डाळीला दोन कप बारीक चिरलेला गूळ घालून घ्यायचा आहे. स्लो टू मीडियम गॅसवर आपण पुरण तयार करायचं. आता हे पुरण चांगलं मिक्स करून घेऊया. म्हणजे डाळ आणि गूळ चांगली एकजीव करून घ्यायची आहे. गूळ चांगला वितळलेला आहे बघा आणि डाळ पण मस्त त्या गुळामध्ये मुरलेली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जायफळ पावडर घालायची आणि आपल्याकडे जो पावभाजीचा मॅशर असतो ना त्याने आपण आता हे पुरण गरम गरम असतानाच डाळ बारीक वाटून घ्यायची आहे. म्हणजे पावभाजीच्या मॅशरने ह्याला बारीक करायचं आणि तुम्ही बघाल तर मस्त असं मऊसूद पुरण काही मिनिटातच तयार झालेलं आहे. आता हे पुरण थंड करून सेट करून घेऊया. तोपर्यंत कटाच्या आमटीसाठी लसूण फोडणीला घातला आणि त्यातच लाल मालवणी मसाला चांगला परतवून घेतल्यानंतर जे आपण डाळीचं पाणी घेतलेलं ते घालायचं. चवीपुरतं मीठ, थोडासा गुळाचा खडा आणि चिंच घालायची. छान उकळी करून घ्यायची आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. आपली आमटी तयार झालेली आहे. पीठ मळायचं आहे आता पुरणपोळीचं. जे आपण पीठ मॅरिनेट करत ठेवलेलं ते मळून घ्यायचं आणि छोटासा गोळा हातावर घ्यायचा. मोदकासारखी वाटी बनवायची आणि जे पुरण तयार केलेलं होतं ते या पिठामध्ये घालून याचा असा छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. पीठ आणि पुरण दोन्हीसुद्धा मऊसूद असले ना की पोळी छान लाटली जाते. आता हा गोळा अशा प्रकारे बंद करायचा आहे आणि याला थोडंसं सुकं पीठ लावायचं आणि पोळी लाटून घ्यायची आहे. आता पुरणपोळी आहे, मस्त हात सोडून तूप सोडायचं आहे आणि मस्त खमंग तुपामध्ये छान भाजून घ्यायची आहे. आता ही जरी पोळी फार फुगलेली नसेल तरी गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहे, त्यामुळे अगदी मऊ लुसलुशीत राहते दिवसभर, अजिबात चिंता करू नका. आमच्याकडे तर पुरणपोळीवर तेल असं ओघळताना दिसलं पाहिजे तरच ती आवडते. तर मस्त खमंग तुपामध्ये पोळी तयार झालेली आहे आणि आपला सगळा स्वयंपाक झालेला आहे. आपण ताट वाढायला घेऊया.
तर आपण बनवलेले सगळे पदार्थ ताटामध्ये आलेले आहेत. तर आजची ही साधी सोपी थाळी तुम्हाला कशी वाटली, ताटातले सगळे पदार्थ तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. तुम्ही या होळीला काय बनवणार आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर सिरीज आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया अशा छान रेसिपीसहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत बाय.